मंडळी नमस्कार. आपण जिथे सगळेजण सगुणा बागेमध्ये जिथे पोहायला येतो तिथे सगळेजण आम्ही रमा, आभा, डॉली, मॅक्स आम्ही सगळेजण इकडे येत असतो. आणि तुम्हाला दिसतंय आमच्या डोक्यावरती हजारो नाही तर लाखोच्या संख्येने इकडे सगळी फ्रूट बॅट्स आहेत. अ, ह्यांना फ्लाईंग फॉक्स असं सुद्धा म्हणतात. केवढा सुंदर दिसतोय बघा, अरोरा बोरियालिस सारखे दिसतंय एकदम. अरोरा बोरियालिस Saguna Baug <laughs> सुंदर दिसतंय की नाही एकदम. आणि हे जे फ्रूट बॅट्स आहेत ते बघा, ते तुम्हाला दिसत आहेत इकडे पाणी पिताना दिसत असतील. हे बघा, ते बघा, त्याने पाणी पिलं. तो बघा, तो बघा, तो बघा, तो बघा पाणी पितोय. हे सगळे पाणी पित आहेत. आता ही जी सगळी फ्रूट बॅट्स आहेत ह्यांना लोक भयंकर घाबरतात. अ, करोनाच्या नंतर तर अजूनच जास्त घाबरतात. ते दिसायला थोडे विचित्र असतात, एखाद्या कुत्र्यासारखे किंवा असं त्यांचं तोंड असं मोठं असतं. आणि येस, हे सुद्धा डिसिजेस कॅरी करतात. तुम्हाला दिसतंय की आता हे सगळे पाणी पित आहेत, आम्ही त्यांच्या खालती इकडे आहोत सगळेजणं. ते पाणी पित असताना काही काही थेंब इकडे पाण्यामध्ये पण पडतात आणि आम्ही इकडे सगळेजणं पोहतोय. तर येस, डेफिनेटली एका अर्थी, अ, लोकांना वाटतील की हे कसं काय एवढं अनहेल्दी किंवा असं कसं काय हे करतायत, तर तसं काही नाही आहे. मे बी हजारो वर्षांपासून आपले पूर्वज ह्यांच्याबरोबर आहेत. हे सगळेच जण काही डिसिजेस कॅरी करत नाहीत किंवा रेबीज किंवा इतर काही गोष्टी कॅरी करत नाहीत. कॅरी करतही असतील, पण आपण त्याला एवढं घाबरायला पाहिजे असं काय मला वाटत नाही. तुम्ही सगुणा बागेमध्ये आलात आणि संध्याकाळी तुम्ही जर का इकडे पोहायला आलात तर तुम्हाला या सगळ्या गोष्टी बघायला मिळतील. हे बसू शकत नाहीत, ते उलटे लटकलेले असतात. त्याच्यामुळे हे पाणी पिताना सुद्धा उडता उडताच पाणी पितात. ते बघा, ते उडता उडता पाणी पिणं ही त्यांची क्लासिक अबिलिटी आहे. ते सोनारनी म्हणजे ध्वनिलहरींनी फाइंड आउट करतात की कुठे, अ, एखादा पृष्ठभाग आहे किंवा एखादं भक्ष्य कुठे आहे किंवा एखादं फळ कुठे आहे. तर, अ, हे जे तुम्हाला इकडे दिसत आहेत ते सुद्धा एक किंवा दोन वेळाला ते असे रिंग्स मारतात आणि त्याच्यामुळे त्यांना समजतं की काय आहे आणि, अ, पाणी कुठे आहे, कारण की पाण्याचा सरफेस हा एकदम, अ, स-, हा नसतो, अ, कडक नसतो. त्याच्यामुळे हे जे पाणी पिणं जे असतं हे पाणी पिणं त्यांना दोन तीन वेळा ट्राय करायला लागतं किंवा जेव्हा लाखोंच्या संख्येने हे सगळे फिरतात तेव्हा समहाऊ त्यांचे जे ध्वनिलहरी आहेत ह्या ध्वनिलहरी एकमेकांना मदत करत असतील पाणी फाइंड आउट करायला. हे दिवसभर इथेच थांबलेले असतात. आपल्या इकडे सगुणा बागेमध्ये प्रोटेक्टेड आहेत. पूर्वी खूप लोकं, खूप लोकं, अ, ह्यांना खायची, आपल्या, अ, त्यांना त्यापासून औषधी तेल बनवायची, असं काय काय अनेक गोष्टी, अ, ह्यांचे करायचे. आता फॉरेस्टने हे प्रोटेक्टेड आहेत आणि अजूनही बरेचसे लोकं त्यांना खातात. अ, फक्त चायनामधलीच लोकं त्यांना खातात असं काही नाही आहे. अजूनही बरेचसे मंडळी त्यांना खातात आणि, अ, त्याच्यापासून काही वेगवेगळ्या गोष्टी बनवतात. पण हे चुकीचं आहे, ह्यांना मारायला नाही पाहिजे, खायला नाही पाहिजे. फ्रूट बॅट्स कमी होत चाललेली आहेत जगामधली खूप जास्त मोठ्या प्रमाणामध्ये. पण आपल्या इकडे हे जे तुम्हाला दिसत आहेत सगुणा बागेमध्ये, तुम्हाला इकडे दिसत असेल कदाचित, हे बघा, आपले जे इकडचे सगळे आपण नदी स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करत असतो, त्याचबरोबर झाडी नदी शेजारची स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करतो. मोठी मोठी झाडं सगळं असल्यामुळे तुम्हाला दिसतंय पलीकडच्या दिशेला एकही मोठं झाड नाही आहे, सगळी मोठी मोठी झाडं कापून टाकलेली आहेत. का असं करतात लोक मला काही समजत नाही. स्वतःची जमीन असते तरी पण लोक स्वतःचं झाडं लावणं साधी गोष्ट आहे, नाही करत. पण ही अशी झाडं लावल्याने बऱ्याचशा प्रजातींना, लाखो हजारो लाखो प्रजातींना आपण किंवा जीवांना आपण जीवदान देऊ शकतो. आणि किती सुंदर दिसतंय बघा, त्याच्यामध्ये काहीही डेंजरस नाही आहे, काही नाही. तुमच्यापैकी कोणी बॅटमॅनचा एखादा डायरेक्टर बिरेक्टर असेल <laughs> तर आपण बॅटमॅनवरती इकडे मूव्ही पण बनवू शकतो. <laughs> धन्यवाद. इकडे हा अजून एक पोहताना हे सगळे सस्तन प्राणी आहेत, म्हणजे मॅमल्स आहेत. हे हे अंड्या अंडी नाही घालत, हे दुसऱ्या लहान बाळांना जन्म देतात. आणि ह्यांची जी लहान बाळं जी असतात ही त्यांच्या आईच्या पोटाला, हा बघ, हा दुसऱ्या प्रकारचं हा आहे वटवाघुळे, छोटंसं एक छोटंसं अगदी एवढ्या एवढं वटवाघूळ असतं, त्याला आम्ही शेंबडी म्हणतो. हे बघा ती पण आहे, शेंबडी पण आहे तिकडे फिरतायत. आणि ती जी ही जी वटवाघळं जी आहेत मोठी, त्यांना फ्रूट बॅट्स म्हणतात. छोट्यांना काय म्हणतात इंग्लिशमध्ये मला माहीत नाही, पण ते पण इकडे फिरतायत. ही छोटे छोटे ते किडे खातात, किडे आणि ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत ते खात असतात, ते पण प्यायला इकडे आलेले आहेत. पण <clears throat> त्या आईच्या पोटाला एक किंवा दोन बाळं अशी लागडलेली असतात, ते सुद्धा इकडे दिसतात. आपण ते आत्ता ह्याला नाही दिसणार, आत्ता मे बी पूर्ण ते दिसू शकत नाही याच्याने कॅमेऱ्याने, पण इकडे उभ्या असताना व्यवस्थित डोळ्यांनी ते सगळे दिसू शकतं. धन्यवाद.